कैरीपासून आपण खूप सारे पदार्थ बनवलेले आहेत. आज आपण करतोय कैरीची कोशिंबीर. उन्हाळ्यात जेवताना तोंडी लावायला आपल्याला असं काहीतरी चटपटीत हवंच असतं. त्यावेळेला ही कैरीची कोशिंबीर करून बघा. अगदी सोपी, पाचच मिनिटात बनणारी आहे. त्याशिवाय जेवणाचीही लज्जत वाढवते. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मग या रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे ताजी अशी कैरी घेतलेली आहे. तर कैरी स्वच्छ धुवून ती पुसून घ्यायची. ही कैरी थोडीशी आंबट आहे, तुम्ही तोतापुरी कैरीसुद्धा घेऊ शकता, ती कमी आंबट असते. आता त्यानंतर ना आपल्याला या कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुमच्याकडे जर असं पिलर असेल तर त्याच्या साहाय्याने याचे असे तुकडे करून घ्या. मी असे असे जुलियन करून घेतलेले आहेत. हेच तुम्ही सुरीने देखील कापू शकता. सुरीने अगदी तुम्हाला बारीक बारीक कापावे लागतील. आता याच पद्धतीने मी गाजरसुद्धा कट करून घेतेय. तर बघा, सॅलडमध्ये आपण आपल्याला ज्या फेवरेट वेजीज असतात त्याची क्वांटिटी आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवतो. त्यानंतर इथे मी काकडीचे पण असे लांब लांब पीसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर टमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे. कांद्याचे असे स्लाइसेस केलेले आहेत ते सुद्धा ॲड करतीये. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. उन्हाळ्यात ना या सर्व भाज्या आपल्याला हायड्रेटेड ठेवण्यास मदत करतात. यानंतर फक्त आपल्याला पाव चमचा लाल मिरची पावडर, त्यासोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी इथे दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालतीये. याने पण कोशिंबीरला एक चांगला स्वाद येतो. तुम्ही जर नुसती काकडीची जरी कोशिंबीर करणार असाल ना, त्यामध्ये सुद्धा तुम्ही दाण्याचं कूट घाला. आता कैरी तर चटपटीत आहेतच, पण अजून मी एक चटपटा फ्लेवर देण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रससुद्धा घातलेला आहे. आणि आता हे सगळं साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर झाली आपली पाच मिनिटात होणारी कैरीची कोशिंबीर. एकदम चटपटीत आणि मस्त लागते. स्ट्रिप्समध्ये कट केलेलं सॅलड असं छान दिसतं, पण जर तुमच्याकडे तसं कटर नसेल तर तुम्ही याचे बारीक तुकडे देखील करू शकता. ऑफिसच्या डब्यासाठी सॅलड म्हणून एक चांगला ऑप्शन आहे. सॅलड ताजं बनवून खाण्यातच एक चांगली मजा आहे. चपाती डाळ भातासोबत चांगलं लागते, असंही तुम्ही खाऊ शकता. तर ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. Till then take care, bye.